कोकण निसर्गाची मुक्तपणे उधळण झालेला असा एक तालुका म्हणजे देवगड आणि त्यात एक छोटंसं गाव म्हणजे मौंड. एका बाजूला विस्तीर्ण अशी खाडी तर दुसऱ्या बाजूला छोट्या छोट्या टेकड्या. हापूसच्या आमराईत हिरवाईने नटलेला अरुंद पण वळणावळणाचा रस्ता. अशा या निसर्गसंपन्न गावात 1 ऑगस्ट 1966 रोजी सरांचा जन्म झाला. जन्मापासूनच कुशाग्र बुद्धिमत्ता लाभलेला हा बाळ आई वडिलांचा लाडका बाळा म्हणून मोठा होत होता. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे सर लहानपणापासूनच अतिशय हुशार व तल्लख बुद्धिमत्तेचे सर्व गुण संपन्न अशी सरांची ओळख होती आणि आजही आहे. सरांचे वडील तलाठी म्हणून नोकरीला असल्याने सरांच्या शिक्षणाचा श्रीगणेशा कणकवली तालुक्यातील हुमरट या गावी झाला. इयत्ता पहिली आणि दुसरीचे शिक्षण झाल्यानं वडिलांच्या बदलीच्या निमित्ताने सरांचे कुटुंब कासार्डे या गावी स्थायिक झाले. त्यामुळे तिसरीपासून शिक्षणाला येथेच खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. बालवयातच विविध शालेय स्पर्धेमध्ये विद्यार्थी म्हणून सरांनी नैपुण्य प्राप्त केलं. कासार्डे पंचक्रोशीत एक आदर्श विद्यार्थी म्हणून सरांनी स्वतःची ओळख निर्माण केली. अभ्यासाबरोबरच संस्काराचे बाळकडू आई वडिलांकडून मिळाल्याने त्या दीर्घकालीन परिणाम सरांच्या कार्यकर्तृत्वावर झाला. कासार्डे येथे 11वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सरांनी कणकवली कॉलेजमध्ये D.Ed.ला ॲडमिशन घेतले. त्या काळी D.Ed. म्हणजे शिक्षक निर्मितीचे केंद्र होते. D.Ed. पूर्ण झाल्यानंतर 22 डिसेंबर 1987 साली प्राथमिक शिक्षक म्हणून सर नाधवडे नंबर 1 तालुका वैभववाडी या शाळेत हजर झाले. आई वडिलांनी पाहिलेलं स्वप्न साकार झालं, आमचा बाळा मास्तर झाला हे त्या काळचे आईचे शब्द आजही आठवतात. आई वडिलांना झालेला आनंद गगनात सुद्धा मावणारा नव्हता. शांत व प्रेमळ स्वभाव असल्याने सरांनी सर्वांनाच आपलंसं केलं. एक आदर्श व विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून सरांची ओळख निर्माण झाली. नाधवडे नंबर 1 या एका शाळेत 24 वर्ष प्रदीर्घ सेवा सरांनी केली. तिथले विद्यार्थी, पालक या सर्वांनाच सरांनी ज्ञानानंच नाही तर जीवनाचे धडेसुद्धा शिकवले. त्यानंतर एक वर्ष नापणे या शाळेत सरांची बदली झाली. पुढे प्रमोशन मिळाल्यानंतर सर वारगाव नंबर 1 या शाळेचे उच्चश्रेणी मुख्याध्यापक म्हणून हजर झाले.
त्यानंतर पुन्हा सरांचे प्रमोशन होऊन आपल्या प्रदीर्घ अनुभवाच्या जोरावर देवगड तालुक्यातील मंचे या केंद्रशाळेत केंद्रप्रमुख म्हणून सर दिनांक 2 नोव्हेंबर 2012 रोजी हजर झाले. अधिकारी हे पद मिळणं आणि ते अधिकारपद न गाजवता सांभाळणं हे कठीण काम, पण हे आमच्या सरांनी लीलया करून दाखवलं. उपशिक्षक ते शिक्षण विस्तार अधिकारी हा एक संघर्षमय पण आनंददायी प्रवास सरांनी यशस्वीपणे पूर्ण केला. शाळेतील प्रत्येक विद्यार्थी, त्याचे पालक आणि सहकारी शिक्षक यांना सरांनी आपलंसं केलं. आपण जर शिकलो, सवरलो, मोठे झालो तसं माझ्या विद्यार्थ्यांनी मोठं व्हावं हे कायमचं मनात ठेवून त्या यशस्वीतेच्या मार्गानं जाण्याचा निश्चय सरांनी केला आणि आज तागायत सरांचे अनेक विद्यार्थी अधिकारी या पदावर कार्यरत आहेत, याचा सरांना फार मोठा अभिमान आहे. गेली 10 वर्ष मंचे केंद्राची जबाबदारी स्वीकारत मागील 2 वर्ष प्रभाग फणसगावची जबाबदारी खांद्यावर घेऊन सरांनी एक वेगळा आदर्श घालून दिला. स्वतःच्या कुटुंबासारखं प्रभाग फणसगाव हे एक प्रेमळ कुटुंब तयार केलं, याची साक्ष प्रत्येक क्षणी आपल्याला पाहावयास मिळते. अशा या सर्व गुणसंपन्न व्यक्तिमत्वाची आठवण फणसगाव प्रभागात नेहमीच येत राहील. सर आज 31 जुलै 2024 रोजी 38 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होत असले तरी सरांच्या मार्गदर्शनाने आपापल्या कार्यक्षेत्रातून उज्ज्वल यश संपादन केलेले हजारो विद्यार्थी हे आदर्शमय संस्कार पुढे पेरत राहतील ही सरांच्या कामाची खरी पावती असेल. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा. या पुढचा प्रवासी हसरा अन सुख आणि आनंद देणारा व्हावा, सुख आणि आनंद देणारा व्हावा. सर, आपल्या पुढील जीवनास प्रभाग फणसगावकडून लाख लाख शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.